जय ज्योती, जय सावित्री. Savitri News India चॅनलमध्ये मी शीला चर्जन आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, आज 24 सप्टेंबर. अवघ्या 150 वर्षापूर्वी तर क्रांतिकारक ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 24 सप्टेंबर 1873मध्ये सत्यशोधक चळवळीची स्थापना केली. जागरण व लोकसंघटन आणि नवसमाज निर्मिती या सत्यशोधक समाजाच्या ध्येयपूर्तीसाठी हा सर्व ज्योतिराव फुले यांनी खटाटोप केला. महात्मा फुलेंनी जेव्हा सत्यशोधक समाजाची स्थापना केली तेव्हा स्त्री विभागाचे नेतृत्व सावित्रीबाई यांनी केले. त्यावेळी सावित्रीबाई यांच्यासोबत 19 स्त्रियांनी सत्यशोधक समाजाचे कार्य केले. त्याचवेळी सावित्रीबाई ह्या एका शाळेच्या शिक्षिका होत्या. तेव्हाच दीनबंधू बंधू प्रकाशनाने सत्यशोधक चळवळीचं लेखन प्रकाशनाचं काम हे सुरू केलं. महाराष्ट्रातील तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत ही चळवळ पोहोचली होती आणि या चळवळीला छत्रपती शाहू महाराजांनी पाठिंबासुद्धा दिला. मैत्रिणींनो, ही चळवळ उभी करताना याला सत्यशोधक हेच नाव का दिलं, तर याबद्दल मी तुम्हाला सांगते आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यासाठी जी बैठक घेण्यात आली होती त्या बैठकीत संस्थेच्या नावाविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली आणि सत्यशोधक समाज हे नाव निश्चित करण्यात आलं. याविषयी श्रीराम गुंदेकर यांनी सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले या पुस्तकात सविस्तर माहिती दिलेली आहे. सत्याचा शोध घेणे, सार्वजनिक सत्याचा आग्रह धरणं, सत्याच्या अनेक बाजू, अनेक पैलू, अनेक शक्यता लक्षात घेणारी ही संस्था म्हणून सत्यशोधक समाज हे अन्वयार्थक नाव सर्वांनी संमत केलं. सत्याचा शोध विवेकनिष्ठ नैतिक भूमिकेने सामुदायिक पातळीवर घ्यावायचा म्हणून समाज हे पद त्या नावात समर्पक आहे, यावर सखोल चर्चा करण्यात आली. सत्यशोधक हा शब्द फुलेंनी का वापरला किंवा कुठून आला असाही प्रश्न अनेकांना पडतो. सत्यशोधक समाजाच्या इतिहासामध्ये म्हटलंय की महात्मा फुले यांच्या तोंडी नेहमी सत्यशोधक समाज आणि मानवधर्म असे दोन शब्द वारंवार आढळतात. यापैकी सत्यशोधक हा शब्द बाबा पद्मनजीकडून आलेला असावा आणि मानवधर्म हा शब्द दादोबा पांडुरंग यांच्याकडून आलेला दिसतो. सत्यशोधक समाजाचे पहिले अध्यक्ष आणि खजिनदार महात्मा ज्योतिराव फुले हे होते, तर नारायण गोविंदराव कडलक यांची पहिली कार्यवाहक म्हणून त्या ठिकाणी निवड करण्यात आली होती. जय ज्योती, जय सर.